गोंदिया जिल्हा मध्य प्रदेश आणि छत्तीसगडची सीमा लागून असलेला हा जिल्हा आहे. मात्र या सीमेवरून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला तंबाखू, गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू इत्यादींची वाहतूक होत असते. अशातच गोंदियातील रामनगर पोलिसांना एका चारचाकी वाहनामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा दिसून आला. त्यावर कारवाई करत सदर वाहन रामनगर पोलीस ठाणे स्टेशनमध्ये जमा करण्यात आले होते.
अ, याच्या संदर्भामध्ये आम्हाला अ, माहिती अशी प्राप्त झाली. पोलीस निरीक्षक जे आहेत रामनगर पोलीस स्टेशनचे, त्यांनी आम्हाला फोनवरून कळवलं की सस्पेक्टेड एक संशयित वाहन आम्ही जप्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा तंबाखू आम्हाला आढळून आलेला आहे. त्या अनुषंगी आपण आज पोलीस स्टेशन इथे येऊन तपासणी केली तर सदर वाहनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या विविध सोळा ब्रँडचा तंबाखू, सुगंधित गुटखा, पान मसाला, जसं की जनम, अ, रिमझिम, विमल पान मसाला, आर एम डी पान मसाला, रजनीगंधा पान मसाला असा विविध सोळा प्रकारचे वेगवेगळ्या ब्रँडचा सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला आपल्याला त्या वाहनामध्ये आढळून आलेला आहे. तर अ, तो आपण अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत जप्त केलेला आहे आणि अ, जवळपास त्या साठ्याची किंमत आहे पाच लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणतीस रुपयाचा साठा हा आढळून आलेला आहे आणि पाचशे सत्तावन्न किलो वजनाचा हा साठा आपल्याला आढळून आलेला आहे. तर हा आपण जप्त केलेला आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आपली फिर्याद देणं सुरू आहे. याच्यामध्ये सध्या तीन आरोपी आपल्याला तीन आरोपी विरुद्ध पण एफ आय आर दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये वाहन अ, चालक आहे, त्याच्यासोबतचा साथीदार आहे आणि वाहन मालक आहे. पुरवठादाराचं अ, जो तपास व्हावा म्हणूनच आपण याच्यामध्ये फिर्याद नोंदवली. इंडिया हा सीमालगत भाग आहे अ, महाराष्ट्राचा, त्यामुळे बालाघाट आणि मध्य प्रदेश येथून अ, त्याची वाहतूक सुरू होती असं प्रायमाफेसीवर आढळून आलेलं आहे. संपूर्ण तपास हा पुढील पोली पोलिसांकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे.